ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
स्थानिक नागरिकांच्या आरोग्यविषयक जाणीवेत वाढ व्हावी या हेतूने आम्रपाली मंगल कार्यालयात माजी सैनिक मनसुख वाबळे व समाजसेविका शालिनी वाबळे यांच्या वतीने मोफत सर्वसाधारण आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन बालरोगतज्ञ डॉक्टर रामदास बांगर यांच्या हस्ते करण्यात आले. Doctor Rahul Pandit, doctor Atul Khalkar, doctor Arvind Anchawale, नेत्रतज्ञ doctor Praful Chaudhari, doctor Amit Karde, माजी सैनिक मनसुख वाबळे, समाजसेविका शालिनी वाबळे, सागर वाबळे आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिरात रक्तदाब, मधुमेह, हिमोग्लोबिन, हाडांची घनता, दृष्टी व वजन तपासणी या विविध चाचण्या मोफत करण्यात आल्या. तब्बल दोनशे पन्नासहून अधिक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. डॉक्टर रामदास बांगर म्हणाले की वाबळे दाम्पत्याचा हा उपक्रम कौतुकास्पद व अभिमानास्पद आहे. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाकरिता केलेला उपक्रम महत्त्वाचा आहे. आजच्या वेगवान जीवनशैलीत नागरिक आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आजार झाल्यानंतर उपचार घेण्यापेक्षा नियमित तपासणी करून रोग लवकर बरा करावा. समाजात आरोग्यविषयक जनजागृती करण्यासाठी अशा शिबिराचे आयोजन खूप गरजेचे आहे. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि तणावमुक्त जीवनशैली अंगीकारल्यास अनेक आजारापासून बचाव होऊ शकतो. शालिनी वाबळे म्हणाल्या, आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे अशा मोफत आरोग्य शिबिरांची गरज प्रत्येक वसाहतीमध्ये आहे. नियमित तपासणी करून आपले आरोग्य सांभाळणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. मनसुख वाबळे म्हणाले, सामाजिक बांधिलकी म्हणून हे शिबिर आयोजित केले आहे. लोकांना आरोग्याबाबत जागरूक करण्याचा आमचा प्रयत्न आहे. पुढेही विविध आरोग्यविषयक उपक्रम राबविण्याचे आमचे नियोजन आहे. शिबिर यशस्वी करण्यासाठी संस्थेचे कार्यकर्ते, स्वयंसेवक व डॉक्टरांचा मोठा सहभाग लाभला. नागरिकांनी शिबिराबद्दल समाधान व्यक्त करत अशा उपक्रमांची पुनरावृत्ती व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. गुलमोहर रोड परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने आले होते. भारतीय माजी सैनिक संघटना, प्रहार माजी सैनिक संघटना, त्रिदल माजी सैनिक संघटना, जय हिंद सैनिक फाउंडेशन अहमदनगर नवीन वेटरान्स संघटना, अहिल्यानगर नौसेना वेटरन्स ग्रुपचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
क्रमांक तीन मधून आज आपण विनामूल्य आरोग्य शिबिर आयोजित करत आहे वाबळे कुटुंबातर्फे आणि ह्या प्रभागाकरता आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण हा कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. याच्यामध्ये सर्व तज्ज्ञ डॉक्टर्सना बोलवलेले आहेत आपण. याच्यामध्ये सर्व स्पेशलायझेशनचे प्रत्येक आजाराच्या दृष्टिकोनातून सर्व वयोगटातील सर्व नागरिकांकरता आपण कॉल केलं होतं, आवाहन केलं होतं आणि त्या निमित्ताने सर्वांनी उपस्थिती दाखवलेली आहे. खूप चांगला प्रतिसाद आहे आणि वयोवृद्ध लोक आहेत, सिनियर आहेत, मध्यस्थी आहेत, काही लेडीज आहेत किंवा मुलं आहेत, हे सर्वांच्या दृष्टिकोनातून एक त्यांना खूप चांगली संधी मिळालेली आहे आणि लोक मोठ्या चांगल्या उत्साहाने रिस्पॉन्स देतात आणि त्या पद्धतीने त्यांचे जे काही चेकअप होईल त्यांना बऱ्याचशा गोष्टी सर्व आपण फ्री फॅसिलिटीज ठेवलेल्या आहेत आणि हीच फॅसिलिटी जर त्यांना जर कुठल्या जर हॉस्पिटलमधून घ्यायची असेल तर अडीच ते तीन हजाराचा खर्च असतो. तो खर्च आपण विनामूल्य त्यांच्यासाठी आपण आयोजित केलेला आहे आणि स्पेशली लेडीज या दृष्टिकोनातून सुद्धा स्त्रीरोग तज्ज्ञसुद्धा ठेवलेले आहे आपण, अस्थिरोग तज्ज्ञ ठेवलेले आहेत, परत पोटाच्या आजाराच्या दृष्टिकोनातून ठेवलेले आहेत, नेत्राच्या दृष्टिकोनातून ठेवलेले आहे आणि सगळे नामांकित शहराचे डॉक्टर्स आज आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांनी स्वइच्छेने सर्व गोष्टी आम्हाला सेवा दिलेली आहे. आणि हा ज्या मध शहराच्या मध्यभागी जे मंगल कार्यालय आहे, आम्रपाली मंगल कार्यालय, या मंगल कार्यालयामध्ये आपण हे सर्व अरेंजमेंट केलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला जागा पण मिळालेली आहे आणि त्याच्यामुळं काय झालं का लोकांचा रिस्पॉन्स आणि त्यांना जी सेवा देण्याची संधी आम्हाला मिळाली, आम्हाला सुद्धा त्यातून समाधान आहे. वाबळे कुटुंबातर्फे आम्ही सर्वांचं त्यांचे आभार मानतो. असेच आम्ही वाबळे कुटुंबातर्फे नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. ब्लड डोनेशन कॅम्प केले असतो, अग्निवीर म्हणून जी भरतीसाठी मुलं ग्रामीण भागातून येतात त्यांनासुद्धा सुखसोयी, जेवणाची सोयी किंवा असे बऱ्याचशा सुविधा द्यायचा प्रयत्न करतो. त्या शैक्षणिक दृष्टिकोनातून त्यांना भरतीचे मार्गदर्शन देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही सहकार्य करत असतो. आणि मी एक सैनिक आहे असल्या कारणाने बऱ्याचशा ग्रामीण भागातल्या मुलांना सैनिक पेशामध्ये जाण्याचा उत्सुकता असते, तर त्यांना एक अकॅडमीच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना मार्गदर्शन करत असतो आणि त्या मार्गदर्शनमधून सुद्धा त्यांना बऱ्याचशा गोष्टीचा लाभ होत असतो. आणि असे माझं गन शॉप आहे, गन शॉपच्या दृष्टिकोनातून सुद्धा, वेपन्सच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही बऱ्याचशा लोकांना त्यातले शस्त्राचे महत्त्व आणि शस्त्राचे परवाने मिळवण्यासाठी जे काही समस्या येतात त्या समस्येमध्ये सुद्धा आम्ही त्यांना सहकार्य करत असतो. सुरक्षा गार्ड म्हणून माझा एक उपक्रम आहे, त्या सुरक्षा गार्डच्या माध्यमातून आज शहराभोवती माझे बरेचसे सुरक्षा गार्ड काम करतात, जिल्ह्याभोवती पूर्ण काम करतात, राज्यभरमध्ये काम करतात आणि त्यांना त्यानिमित्ताने सुद्धा एक नोकरीची संधी देते. आमच्यातर्फे ते एक मोठा उपक्रम आहे तो पण एक.
आज जो आपण आरोग्यविषयी जे उपक्रम लाभ राबवलेला आहे ना, तो चांगल्या पब्लिकने आपल्याला चांगल्या रिस्पॉन्स दिलेला आहे. अगदी डोळे नेत्र तपासणी म्हणा, पोटाचं म्हणा किंवा मग हाडांची तपासणी म्हणा, की भरपूर लोकांनी खूप समाधान वाटतं की आपण जो उपक्रम राबवला त्याबद्दल सगळ्यांनी आपल्याला साथ दिली आणि सगळ्यांनी आपापली तपासणी करण्यासाठी इथे आलेले आहे. खूप बरं वाटतं की आपण जे राबवलं ते अगदी एक नंबरमध्ये चांगलं झालं असं वाटतं. आणि अजूनही बी म्हणजे आत्ताशी तर सहा अकरा साडे अकरा वाजले, दोन वाजेपर्यंत आहे आणि दोन वाजेपर्यंत भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळणार आहे आणि बरं वाटतं की वयोवृद्ध लोक येतात, आपापली छोटे मोठे बुरबुरे असतात ते तपासण्यावर खूप छान वाटतं. आणि असंच आमचं कंटिन्यू हे कार्यक्रम चालू असतात. मागील पाच वर्षामध्ये पण आम्ही असं शिबिर घेतलं होतं आणि पण चांगला प्रतिसाद, आजही आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे.
मी माजी सैनिक शिवाजी सुखदेव वेताळ, मुक्काम पोस्ट मिरी, तालुका पाथर्डी. आज ऐतिहासिक अहिल्यानगर शहरामध्ये माननीय माजी सैनिक वाबळे सर यांनी जे अहिल्यानगरमध्ये महाआरोग्य शिबिर भरवले आहे त्याबद्दल प्रथमतः मी माजी सैनिक सर्व संघटनेच्या वतीने त्यांचे आभार मानतो व अभिनंदन करतो. आज त्यांनी जो आरोग्य क्षेत्रामध्ये प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे प्रत्येक विभागांना आमंत्रण देऊन गोरगरिबांची सेवा करण्याची त्यांना ही संधी मिळालेली आहे. त्यामध्ये हस्तिरोग तज्ज्ञ असो किंवा पोटाचे आजार असो किंवा नेत्र असो किंवा मेडिसिन असो किंवा याच्या संगती जर नेत्र तपासणं डोळे जर आपण त्या मोतीबिंदू निघले तर ते मोतीबिंदू पण सुद्धा ते फ्री ऑफ चार्ज करणार आहे. त्याच्यानंतर ज्या रुग्णांना चष्म्याचा नंबर असतील ते चष्म्याचं सुद्धा वाटप या शिबिरामध्ये करणार आहे. मी अहिल्यानगर शहराचे माजी सैनिकांच्या वतीने मी त्यांचं ह्या शिबिर राबवल्याबद्दल सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास शुभेच्छा देतो. जय हिंद.
राहणार गुलमोहर रोड, अहिल्यानगर. श्री वाबळे साहेब आणि सौ वाबळे मॅडम यांनी आरोग्य शिबिर सर्व लोकांसाठी मोफत आयोजित केलं आहे आम्रपाली येथे. त्यासाठी खूप चांगला प्रतिसाद मिळतो आणि लोकांना ज्या ज्या आरोग्याच्या तक्रारी आहेत त्या निवारण केल्या जातील, मी अशी पूर्ण आशा करतो आणि त्यांच्या हातून असंच समाजकार्य वेळच्या वेळी होत राहावं आणि चांगला लोकांनी त्याचा फायदा उठवावा की ज्यामुळे आपलं बी आरोग्यात सुधारणा होईल.
उत्तम भावसार, मी वार्ड क्रमांक तीनमध्ये राहते. वावळेताईनं हे सेवा केली, खूप चांगली तपासणी दिली, खूप चांगलं तपासलं आणि आम्हाला त्याचं समाधान लाभलं त्याचं करून, तपासणी करून. आणि खूप व्यवस्था छान आहे, पद्धतशीर आहे, सिस्टमॅटिक आहे, काही गोंधळ नाही, काही नाही. पुष्कळ लोक आहेत, भरपूर लोक आहेत तरी गोंधळ नाही आहे आणि त्यांची सिस्टीम पण खूप चांगलं चांगलं केलेली आहे.
माझं नाव मंजिरी कुलकर्णी. मी आत्ता या महाशिबिरमध्ये आलेली आहे, आरोग्य महाशिबिरमध्ये. या शालिनीताई वाबळे या समाजसेवामध्ये अधिक पुढे असतात. त्यांना असं वाटतं की प्रत्येक आपल्या प्रभागाला जास्तीत जास्त आपण सेवा द्यावी, त्या हेतूने त्या त्यांनी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे आणि सगळ्या प्रकारचे स्पेशालिस्ट आलेले आहे. ज्यांना डोळ्यांची गरज असते, डोळ्यांसाठी नंबर लावावे लागतात, त्यांना इथे कमी वेळामध्ये त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या त्यांनी इथे सांगितलेल्या आहे. त्याचप्रमाणे पंडित डॉक्टर अंचवले आणि स्त्रीरोगतज्ञ अशा खानवलकर अशा अनेक प्रकारचे डॉक्टर आलेत आणि लोक त्याचा त्या या संधीचा फायदा घेत आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे. तर यांचे शालिनीताई वाबळेंचे मनापासून धन्यवाद आणि आभार.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या.
खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.